कॉटन सिटी म्हणून प्रसिद्ध तसंच सोयाबीनची मोठी बाजारपेठ, महाराष्ट्र बियाणं महामंडळाचं मुख्य कार्यालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यासाठी ओळखल्या जाणाऱ्या अकोला लोकसभा मतदारसंघाची वैशिष्ट्य आणि राजकीय स्थिती यावर एक नजर टाकूया.
पांढरं सोनं असणाऱ्या कपाशीची पंढरी आणि कॉटन सिटी तसंच सोयाबीनची मोठी बाजारपेठ म्हणून अकोला जिल्ह्याची ओळख आहे. असदगड, नरनाळा या किल्ल्यांमुळे अकोल्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. तसंच देशातल्या सर्वाधिक जुन्या ग्रंथालयांपैकी बाबूजी देशमुख ग्रंथालय अकोल्यात असून या ग्रंथालयाला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासह अनेक क्रांतिकारकांनी भेटी दिल्यानं स्वातंत्र्य संग्रामात या शहराचं वेगळं महत्त्व निर्माण झालं होतं. महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळाचं मुख्य कार्यालय इथे असून विदर्भातल्या अकरा जिल्ह्यांसाठी महत्त्वाचं असणारं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथं आहे. मध्य रेल्वेचं अकोला हे महत्त्वाचं स्थानक असून जिल्ह्यातला बाळापूर इथला हातमाग उद्योग एकेकाळी देशभरात प्रसिद्ध होता. शिक्षण, उद्योग, व्यापार क्षेत्रात अकोल्याचा नावलौकिक आहे. नरनाळा इथलं काटेपूर्णा अभयारण्य ही अकोल्याची आणखी एक ओळख आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातले अकोट, मूर्तिजापूर, अकोला पूर्व, अकोला पश्चिम मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात असून बाळापूर मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तर रिसोड मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या अकोला लोकसभेचे पहिले खासदार होण्याचा मान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव खेडकर यांना मिळाला होता. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत मक्तेदारी असलेल्या काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भाजपाच्या पांडुरंग फुंडकर यांनी सुरुंग लावला आणि एकोणीसशे एकोणनव्वद, एक्याण्णव आणि शहाण्णव असं तीन वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. तर प्रकाश आंबेडकर यांना दोनदा अकोला लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. त्यानंतर मात्र दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस तब्बल चार वेळा अकोला लोकसभेवर भाजपाचे संजय धोत्रे यांनी निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाची विजयी घोडदौड कायम ठेवली. चार वेळा अकोला लोकसभेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या संजय धोत्रे यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे यावेळी महायुतीनं संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आहे. त्यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचं तगडं आव्हान असेल. काँग्रेसनं देखील डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना उमेदवारी दिल्यानं अकोल्यात चुरस पाहायला मिळणार आहे. रखडलेले सिंचन प्रकल्प, विमानतळ विस्तारीकरण, केंद्रीय विद्यालयाचा प्रश्न, एम I D सीमधले बंद पडत चाललेले उद्योग, रोजगाराअभावी बेरोजगार युवकांचं पुणे मुंबईकडे होणारं स्थलांतर, शहरातली वाहतुकीची कोंडी, अकोला अकोट महामार्गाची खराब गुणवत्ता यासह अनेक प्रश्न आजही कायम आहेत.